सोलापुरात तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीकलशाचे पुष्पवृष्टी करून स्वागत. सोलापूर शहरात आज एक ऐतिहासिक क्षण साक्षी झाला, जेव्हा तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश यात्रेचे शहरात आगमन झाले. या यात्रेचे उत्साहाने स्वागत करण्यासाठी आंबेडकरी अनुयायांनी चौकाचौकात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात सजलेल्या महिला आणि पुरुष ढोलताशांच्या गजरात या यात्रेचे स्वागत करत होते. अस्थीकलशाचे दर्शन सोलापुरात अस्थिकलश यात्रेचे आगमन झाल्यानंतर सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येऊन अस्थिकलशाचे दर्शन घेत आहेत. विशेषतः आंबेडकरी अनुयायांमध्ये या क्षणाचे महत्त्व मोठे आहे आणि त्यांनी या यात्रेला मोठ्या श्रद्धेने प्रतिसाद दिला आहे. यात्रेचा प्रवास या अस्थिकलश यात्रेला पुण्यातून सप्टेंबर 10 रोजी प्रारंभ झाला होता. आज सातारा आणि सांगली जिल्ह्यांतून प्रवास करत सोलापुरात या यात्रेचे आगमन झाले. पुढे ही यात्रा धाराशिवमार्गे संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून जाईल. येत्या सप्टेंबर 30 रोजी नागपूर येथे या यात्रेचा समारोप होणार आहे. भावनिक आणि ऐतिहासिक क्षण तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाच्या या यात्रेने भाविकांमध्ये भावनिक वातावरण निर्माण केले आहे. या यात्रेमुळे आंबेडकरी समाजात नवचैतन्य निर्माण झाले आहे. आंबेडकरी अनुयायांसाठी हा क्षण अत्यंत भावनिक असून श्रद्धेचा आणि आदराचा प्रतीक आहे. नितीन गजभिये यांचे मत. इंडो एशियन समिटचे सचिव नितीन गजभिये म्हणाले, ही यात्रा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे प्रतीक आहे. त्यांनी दिलेल्या विचारधारेची आठवण करून देणारी ही यात्रा सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या यात्रेला मिळत असलेला प्रतिसाद बाबासाहेबांच्या विचारांची जिवंतता दाखवतो. सोलापूरकरांनी या यात्रेला दिलेल्या उबदार स्वागतामुळे शहरात एक वेगळा उत्साह आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले आहे.